Lokkranti News मध्ये आपले स्वागत आहे. सेवा पंधरवाड्याचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवावा, असे आवाहन उपविभागीय अधिकारी चिंचकर यांनी केले आहे. महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभागाच्या आदेशानुसार छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियानांतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत, म्हणजेच सप्टेंबर 17 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत सेवा पंधरवडा उत्साहात राबविण्यात येणार आहे. या उपक्रमाचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन उपविभागीय अधिकारी श्री कुमार चिंचकर तसेच तहसीलदार सचिन डोंगरे यांनी केले आहे. या मोहिमेचे तीन टप्पे करण्यात आले आहेत. पहिला टप्पा: दिनांक 17 ते 22 सप्टेंबर दरम्यान पाणंद रस्तेविषयक मोहीम राबवण्यात येईल. यात शेतरस्त्यांचे सर्वेक्षण, नोंदींची पूर्तता, संमतीपत्र संकलन, रस्ता अदालत तसेच सीमांकन आणि अतिक्रमण हटवण्याची कारवाई करण्यात येणार आहे. दुसरा टप्पा: दिनांक 23 ते 27 सप्टेंबर दरम्यान सर्वांसाठी घरे या टप्प्यात शासकीय जमिनींचे वाटप, अतिक्रमणांचे नियमांनुसार नियमितीकरण तसेच खाजगी मिळकतधारकांना पट्टे वाटप इत्यादी कामे केली जातील. तिसरा टप्पा: दिनांक सप्टेंबर 28 ते 2 ऑक्टोबर दरम्यान नाविन्यपूर्ण उपक्रम अंतर्गत कुळकायदा, पुनर्वसन, भटक्या व विमुक्त जातींसाठी दाखले, ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादी सेवा शिबिरांमधून दिल्या जाणार आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील नागरिकांनी या सर्व उपक्रमांत सहभागी होऊन शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन महसूल प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
नमस्कार. आपल्याकडं महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. राष्ट्रनेता नरेंद्रजी मोदी ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान सेवा पंधरवाडा आयोजित केलेला आहे. या सेवा पंधरवाड्यामध्ये आपल्याला काही बाबी अंतर्भूत आहेत. पहिलं म्हणजे ते म्हणजे गाव पानंद, शिवपानंद रस्ते मोकळे करणं, त्यांचं नंबरिंग करणं आणि ते त्यानंतर दुसरा मुद्दा आहे सर्वांसाठी घर. या दरम्यान आपण प्रधानमंत्री आवास योजना आणि इतर सर्वांसाठी घरं देण्यासाठी आपण शासकीय जमीन उपलब्ध असल्यास त्यासाठी आपण त्यानुसार प्रयत्न करणार आहोत. त्यांचं काही ग्रामीण अतिक्रमणं जर 12 जुलै 2011च्या GRनुसार असतील, नियमामध्ये बसत असतील सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्समध्ये, तर ते आपण तसं त्याचं नियमानुकूलन करणार आहोत. आणि काही आपल्याकडं माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी दिलेल्या सूचनांनुसार काही नाविन्यपूर्ण उपक्रम आपण राबवत आहोत. तर या सेवा पंधरवाड्याचा लाभ घेण्यासाठी मी तुम्हाला सर्वांना असं आवाहन करतो की सर्वांनी याचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवून जास्तीत जास्त या सेवा पंधरवाड्याचा लाभ घ्यावा, ही आपल्याला विनंती व आवाहन. धन्यवाद.